हॅलो, नमस्कार. मी स्नेहा मराठी कलाकार या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर हा व्हिडिओ अगदी उन्हाळ्यातच शूट केलेला आहे, पण मला तो एडिट करायला वेळच भेटला नव्हता, म्हणून मी तो आत्ता एडिट करून करून टाकते आहे. तर मी या ठिकाणी रामबंधू काय म्हणतात ते पापड मसाल्याचे दोन पॅकेट्स घेतलेले आहेत आणि कारण आम्हाला बनवायचे होते पापड. आणि जे वरचं जास्त जाडसर होतं ते मी परत मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे आणि मा पापड मसाला जरा मऊ सूत असा केलेला आहे, कारण जर जास्त त्यातले जे मिरे वगैरे असतात ते जर जास्त तसेच ठेवले तर पापड खूप फाटतात, त्याच्यामुळे मग ते हे केलेलं आहे, मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे. आणि या डब्यामध्ये अगोदर पापड बनवण्याच्या अगोदर आपण जे पापड बनवण्यासाठी पीठ आणलेलं असतं त्याची मी पिठी काढून ठेवलेली आहे, जे आपल्याला पापड बनवताना पापड खाली पोट पोळपाटाला चिटकू नये म्हणून लागणार आहे, तर त्यासाठीच आता ही पिठी मी काढून ठेवलेली आहे. आणि या ठिकाणी मग बाकीचं जे पीठ आहे ज्याच्यापासून आपल्याला पापड बनवायचे तर ते पीठ मी एका परातीत काढून घेतलं आहे. तर या ठिकाणी हे दोन किलोचं पीठ आहे, एक किलो मुगाची डाळ आणि एक किलो उडदाची डाळ असं हे दोन किलोचं पीठ आहे. तर या ठिकाणी आता मी हे सगळं असं व्यवस्थित असं आम्ही करून घेतो आहे आणि त्यानंतर हा मसाला चाळून त्यामध्ये घालणार आहे आणि जे मग वरचं निघेल तर ते मिक्सरमधून काढून मऊसूत असा करून घेणार आहे, कारण का ते खूपच जाड होतं आणि एवढं जाड जर पापडामध्ये घातलं असतं तर त्या ते खूप हे झालं असतं, त्याच्यामुळे मग ते मिक्सरमधून मग काढून वाटून नंतर ते या पिठामध्ये मिक्स करायचं आहे. आणि थोडं थोडं पाणी घालून हे पीठ पण आता आपण मळून घेणार आहोत. आणि या ठिकाणी मी तो जे उरलेला मसाला होता तो पण मिक्सरमधून बारीक करून घेतला आहे आणि तो सुद्धा छान असं मिक्स करून घेतो आहे आम्ही त्यामध्ये, म्हणजे पिठामध्ये मसाला सगळीकडं लागला असं कोरडं पीठ अगोदर मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर त्यामध्ये थोडं थोडं पाणी वगैरे ते घालून पीठ छान मळून घेणार आहे. कारण पीठ छान जेवढं छान मळल्या जातं तेवढं छान आपला पापड येतो. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय की या असं आम्ही अशा पद्धतीने थोडे थोडं जेवढं जेवढं हातात बसल तेवढं तेवढ्या ह्यानी तेवढे तेवढे साईजचे गोळे बनवून ते साईडला ठेवतो आणि नंतर हे पीठ आम्ही छान असं एकजीव करून मळून घेणार आहोत. आणि या ठिकाणी पाहू शकता की असं सगळं पीठ आम्ही दोघींनी मिळून केलं होतं, म्हणजे एकीने धरलं एकीने हे केलं आणि नंतर ते असंच कॅरी बॅगमध्ये घालून तीन चार घंट्यासाठी आम्ही ठेवून दिलं, कारण सकाळी सकाळी पीठ मळलं होतं आणि त्यानंतर सगळे कामं आवरून घेतले. आणि त्यानंतर आता हे दुपारची वेळ आहे आणि दुपारच्या वेळेत आम्ही पीठ कुटायला घेतलं. तर या ठिकाणी पाटा असा ठेवलेला आहे आणि पाट्यावरती ते पीठ तेल मस्त छान असं तेल लावून आम्ही कुटून घेतोय. आणि पीठ जेवढं छान कुटल्या जाईल ना तेवढे छान पापड छान होतात आणि असं खराब होत नाही किंवा लाटता पण येतात आणि गोल आकार होतो, मऊसूत असा पीठ झालं का पापड पण छान होतात. तर या ठिकाणी अशा पद्धतीने छान असं पीठ कुटून घ्यायचं आहे, म्हणजे मऊ त्याचं टेक्स्चर मऊ दिसेल इतपत ते पीठ कुटायचं असतं. त्याच्या टेक्स्चरमध्ये कुठेही असं गाठी किंवा गुठळ्या वगैरे असं राहणार नाही, अशा पद्धतीने आम्ही या ठिकाणी पीठ कुटून घेतलेलं आहे. पीठ कुटून झाल्यानंतर पीठ अशा पद्धतीने आपटायचं सुद्धा असतं, जेणेकरून त्याला मऊ व्हायला मदत होते. तर या त्याच पद्धतीने आम्ही स पीठ आपटलं आहे, आपटून धोपटून कुटून सगळं करून आता हे छान असं पीठ आपलं रेडी झालेलं आहे. आणि त्यानंतर रेडी झालेल्या पिठातून अशा पद्धतीने छोटे छोटे गोळे काढून त्याच्या अशा लांब लांब अशा हे करायचं, पीठ मळून घ्यायचं लांब लांब आणि नंतर त्याच्या लाट्या काढायच्या आहेत छोट्या छोट्या, ज्याने जेणेकरून आपल्याला जेवढा पा साईजचा पापड हवा आहे तेवढ्या साईजच्या आपण यामधून अशा पद्धतीने लांब पीठ करून त्याच्या लाट्या काढून घ्यायच्या आहेत. म्हणजे हाताने काढल्या तरी चालतील किंवा मग चाकूने वगैरे कापून एक सेम साईज होईल अशा पद्धतीने त्याच्या आपण आता लाट्या काढून घेत आहोत. आणि लाट्या काढून घेतल्यानंतर अशा पद्धतीने एका हवाबंद डब्यामध्ये त्या ठेवायच्यात, म्हणजे जसं जसं आपल्याला लागेल तसं तसं आपण लाटायला त्यातून पापड काढाय म्हणजे सॉरी लाटी काढायची आणि पापड तयार करायचा. कारण जर ते उघडे ठेवले तर मग त्याच्यावरती हवेमुळे त्याची वरची लेअर अशी कडक होण्याची शक्यता असते आणि त्यामुळे मग पापड पण आपला व्यवस्थित असा पांगत नाही किंवा लवकर लाटणं होत नाही. तर अशा पद्धतीने आमच्या आता लाट्या वगैरे सगळं करून झालं आहे ना आणि आता आम्ही घेतोय पापड करायला. तर पापड करण्यासाठी सगळ्यात अगोदर लाटी अशी पिठात बुडून घ्यायची आणि ती लाटी पिठात बुडून घेतल्यानंतर छान अशी शेवट म्हणजे पातळ होईपर्यंत पापड, आपल्याला तर सगळ्यांना माहीतच आहे आपण कसे पापड करतो, तर पातळ एकदम पातळ पापड होईपर्यंत ते पूर्ण असं गोल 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 लाटून घ्यायचं, म्हणजे आपला पापड रेडी होतो. आणि अशाच पद्धतीने आम्ही एकाच दिवसात पूर्ण दोन किलोचे उठत बसत केले, दोघी होतो त्याच्यामुळे आमचं लवकर झालं. तर एकटीला असेल तर एका दिवसात एकटीच्या आणि एक किलोपर्यंत होऊ शकतं समजा कंटिन्यू बसल बसलं तर. आणि जर दोघी असतील तर मग दोन किलोचे, म्हणजे आम्ही तरी केले दोन किलोचे. तर अशा पद्धतीने आम्ही लाटीसाठी जे पोळीचा डब्बा असतो त्यामध्ये मी लाट्या भरून ठेवल्यात आणि ह्या ज्या बाकीच्या लांब लांब करून ठेवल्या हे पण हे सुद्धा प्लास्टिकच्या पिशवीमध्ये मी आता ठेवणार आहे. पापड वाळ म्हणजे सुकायला ठेवण्यासाठी अगोदर साडी अंथरली, पण त्याला खूप अशा घड्या पडत होत्या म्हणून मग का पापड वर खाली होत होते, म्हणून मग एक प्लेन असं बेडशीट अंथरलं, कारण जेणेकरून आपण पापड जेव्हा सुकायला ठेवू तेव्हा मग ते बेडशीटमुळे त्याला क्रीजेस किंवा असं काही वाकडं तिकडं होणार नाही त्यासाठी. आणि आता हे मी बाकीचे जे आहे ते सुद्धा करून घेते त्याच्या लाट्या. अगोदर जेवढ्या हव्यात तेवढ्या लाट्या करून घेतल्या आणि नंतर त्यानंतर भरभर भरभर असे पापड लाटून घेतले. आणि एक असा हे झाला होता की ज्या दिवशी आम्ही पापडचं हे केलं म्हणजे पापड करायचे ठरवले आणि पा पापडाचं पीठ वगैरे सगळं मळलं आणि त्यावेळेला अचानक त्यानंतर मला फोन आला की स्वामींचा नैवेद्य कराल का आज केंद्रामध्ये, दुसरा कोणाचा तरी नैवेद्य होता पण त्यांना काहीतरी अडचण असल्यामुळे त्यांनी मला दिला. तर मग पापडचं ते उरकून दुपारनंतर मग मी स्वामींचा नैवेद्य पण केला. नैवेद्यामध्ये मी बनवलं होतं पुरी, बटाट्याची हिरवी भाजी आणि आमरस, वरण भात, कुरडई पाप पापड आणि एका भातावर दही दही पण ठेवलं होतं, दही भात, लिंबू, मीठ, लोणचं. आणि त्यानंतर जरी आपल्या ह्यामध्ये नैवेद्यात जर काही कमी असेल तर आपण हे नैवेद्याच्या ताटात आलं ठेवायचं, म्हणजे आलं जे काही आपलं कमी असेल ते सगळं आलं या नैवेद्यात आलं असं त्याचा अर्थ होतो. म्हणून मग हे आल्याचा तुकडा आम्ही त्यामध्ये ठेवलेला आहे. आणि रेडी झालेलं आहे आपलं आता नैवेद्याचं ताट स्वामींसाठी. आणि नैवेद्याचं ताट रेडी केलं आणि त्यानंतर ताट घेऊन थेट गेले. आणि आज मला आरतीचा मानसुद्धा मिळाला होता.
पूर्ण आरतीचा व्हिडिओ टाकला असता तर तो व्हिडिओ खूप मोठा झाला असता, म्हणजे अर्धा तासाच्या वर तो व्हिडिओ होत होता. म्हणून मग मी शॉर्ट शॉर्ट क्लिप टाकले टाकलेल्या आहेत आरतीच्या. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ जर थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक, शेअर आणि चॅनलला अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना Shri swami samarth.